धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे एस टी प्रवर्गाचे आरक्षण प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियातर्फे अठरा ऑक्टोबरपासून सुट्रेपाडा, तालुका जिल्हा धुळे येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. या आंदोलनात समाज बांधवांसह मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षार्थी हे देखील सहभागी होणार असल्याची माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल देवरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहरातील साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्रपरिषद पार पडली. यावेळी बोलताना अभिलाल देवरे यांनी सांगितलं की, आंदोलनाचा उद्देश धनगर समाजाला न्याय मिळवून देणं हा असून शासनाने तात्काळ एस टी प्रमाणपत्र देऊन आरक्षणाच्या सर्व लाभांचा अंमल करावा. आंदोलन करणाऱ्या नागरिकांवर दडपशाही अथवा गुन्हे दाखल करू नये. जातीय भेदभाव करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबन व कायदेशीर कारवाई करावी. प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणानंतर त्याच आस्थापनेवर कायम नोकरी द्यावी. शासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास काळी दिवाळी साजरी करण्यासह आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांवर बहिष्कार टाकला जाईल. तसेच महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. त्यानंतरही अन्याय दूर न झाल्यास परिवारासह आमरण उपोषण करेल, असा इशारा देवरे यांनी यावेळी दिला. संघर्ष हा न्यायासाठी, बलिदान हे समाजासाठी असं म्हणत अभिलाल देवरे यांनी राज्यघटनेच्या चौकटीत समाजहितासाठी संघर्ष सुरूच राहील असा निर्धारही यावेळी व्यक्त केला.
भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अभिलाल देवरे सुट्रेपाडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी धनगर समाज एस टी अंमलबजावणी करावी यासाठी अठरा ऑक्टोबर पासून अडीच कोटी धनगरांच्या माध्यमातून दहा ते पाच वाजेपर्यंत बेमुदत आंदोलन करणार आहे. या आंदोलनाचं वैशिष्ट्य एकच, माझ्या धनगर बांधवांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आरक्षण मिळावं. छत्तीस क्रमांकावर आमचं घर आहे, आमच्या घराला डावलून तुम्ही आमच्याशी राजकारण करू नये. तसेच आम्हाला भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा कायद्यापुढे समानता, कलम पंधरा च्या सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी विशेष तरतूद, सोळा सहा चार नोकरीत मागास वर्गांना आरक्षण, कलम शेहेचाळीस अनुसूचित जाती जमातीचे शैक्षणिक व आर्थिक हित जपणे ही राज्याची जबाबदारी, अनुच्छेद तीनशे बेचाळीस अनुसूचित जमातीची यादी ठरवणे अधिकार केंद्र सरकारला आहे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार जाहीरनामा एवढा एकोणीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद दोन जन्म, वंश, जात, धर्म, भाषा या भेदभाव मनाई, अनुच्छेद तेवीस एक समान कामास समान रोजगाराचा हक्क, अनुच्छेद सव्वीस शिक्षणाचा समान अधिकार. एवढं असताना आमच्या धनगर बांधवांना तुम्ही अंमलबजावणी का करत नाही हा प्रश्न विचारासाठी साडे अडीच कोटी धनगरांच्या वतीने अभिलाल देवरे प्रश्न विचारत आहे.